आज मी तुम्हाला ब्लाऊजच्या मुंड्यामध्ये मागे फुगा, मागे आणि पुढे फुगा येऊ नये म्हणून काय करायचं ते मी आज तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा, तुम्ही व्हिडिओ स्किप न करताना बघा मैत्रिणींनो. ह्या आपल्या ज्या ब्लाऊजच्या मुंड्यामध्ये इथे बघा फुगा येतो, तो येऊ नये ह्याच्यासाठी काय करायचं ते मी आज दाखवणार आहे. बघा मैत्रिणींनो, काही महिलांचे ब्लाऊज मी बघते ना, इथे हा एवढा असा फुगा आलेला असतो ब्लाऊजच्या, भरपूर फुगा आलेला असतो, तो येऊ नये म्हणून काय करायचं. तुमच्या हातून पण ही अशी चूक होत असेल तर बघा मैत्रिणींनो, आपला जेवढा गळा मोठा तेवढी आपण शोल्डर कमी घ्यायची आणि जेवढी शोल्डर कमी तेवढा इथे पण हे माप, हे अंतर कमी ठेवायचं, तरच आपलं ब्लाऊज परफेक्ट येणार. नाहीतर मग इथे जर आपण लक्ष नाही दिलं, इथे हे अंतर जर 1.5चं ठेवलं तर हे इथे फुगा येणार. कारण आपण जेव्हा हे मोठ्या डीप गळ्याचे ब्लाऊज घालतो तेव्हा आपलं ब्लाऊज हे असं असं रुंद होतो गळा. ज्यावेळेस गळा रुंद होतो त्यावेळेस सर्व हा भाग इकडे येतो आणि फुगा येतो. तर बघा, हा जर गळा लहान असता 6 किंवा 6.5चा तर मी काय केलं असतं, इकडे शोल्डर वाढवली असती आणि इकडे जे एक अंतर दिलं आहे ना ते मी इकडे जे 1 इंच अंतर दिले ते मी 1.5 इंच केलं असतं. जेव्हा गळा लहान असता तेव्हा हे अंतर वाढवलं असतं आणि हे पण अंतर वाढवलं असतं, बरोबर मैत्रिणींनो. तर बघा, आणि मागच्या बाजूला पण मी काय केलं आहे, पुढच्या मुंड्यामध्ये पण काय केलं आहे, पुढच्या मुंड्यामध्ये पण मी फक्त 0.75 इंच माप अंतर घेतलं. हे बघा, म्हणजे ह्या अंतरच्या 0.25 इंच फक्त कमी घेतलं हे अंतर. आणि आपल्या मुंड्यामध्ये जर ही शिलाई परफेक्ट यायची असेल, ही शिलाई परफेक्ट पाहिजेत असेल, कारण काही वेळेस काय होतं, ही शिलाई खाली आणि ही शिलाई वरती असं होतं, तर ते होऊ नये त्याच्यासाठी काय करायचं, तर ही बघा आपली ही मुंड्याची शिलाई ही सरळ अशी जाते, पण आपण इथे 2 इंच आतमध्ये यायचं, 2 इंच इथून ही शिलाई थोडी म्हणजे 0.25 इंच किंवा एवढी अशी इथून द्यायची, ही कटिंग अशी द्यायची, बरोबर. का ही आपली बरोबर या शिलाई दोन्ही सारख्या येतात. तर मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला आता मी माझं ब्लाऊज दाखवते, ते बघा. मैत्रिणींनो, हा माझा डीप गळा आहे म्हणून मी हे अंतर इथे 1चं दिलं आहे. तेच जर मी हे अंतर 1.5चं दिलं असतं तर ही जी माझी शिलाई आली ना, ही शिलाई ती इथून आली असती, इथून आली असती, म्हणजे अर्धा इंचाचा इथे हा फुगा आला असता. जेवढा डीप गळा तेवढं हे अंतर कमी करायचं, जेवढा छोटा गळा तेवढा हे अंतर वाढवायचं. आता माझा जर गळा समजा 6 साडेसहाचा असता तर मी ही शिलाई इथून आली असती, अर्धा इंच वाढवलं असतं बघा, मग हा गळा असा खेचून आला असता, म्हणून इकडे वाढवायचं आणि डीप असल्यावर हे अंतर कमी करायचं. बघा पुढे पण 0.75 इंचाचा मी दिलाय ना अंतर, म्हणून इथे बघा फुगा आलाय का बघा हे. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ जर आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा आणि स्किप न करताना माझा पूर्ण व्हिडिओ बघा.